रायगड जिल्ह्यातील जी नजर लागली आहे ती सर्व नेत्यांची कर्जत विधानसभेवरती. आज उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने आज नितीन सावंत यांची प्रचारसभा खोपोलीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोर घेण्यात आली. यावेळी प्रचाराकरता आदित्य ठाकरे खोपोलीमध्ये दाखल झाले व त्यांनी आपल्या शिवसैनिकांना संबोधित करण्यात आलं. याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूजने.
आणि तेवीस तारखेची दिवस आम्ही विजयाचा दिन ही साजरा करण्यासाठी आतुरतेने वाट पाहत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी आपल्या महिला भगिनी या मनोगत व्यक्त करतील.
सर्वप्रथम महापुरुषांच्या विचारांना त्रिवार अभिवादन करते आणि अगदी थोडक्यात बोलते की लाडकी बहीण ही लोकसभेनंतरच का झाली, आधी का नव्हती? कारण त्यांना त्यांचा निकाल थोडक्यात समजलेला, म्हणून पंधरा लाखावरून पंधराशेवर.
दोन टगे ससे आपसा आपसामध्ये भांडतात, एकमेकांच्यावरती कुरघोडी करतायत, ते धावतायत, परंतु ते मध्येच रणांगणामध्ये झोपणारे आमचा कासव नितीनजी सावंत हे सहजगत्या शंभर टक्के ते निवडणूक जिंकणार आहेत, हे येथील उपस्थितीवरनं दिसत आहे. कारण.
कडून नाचलेले आहेत. हे असले लोक जे टेबलांवर हातवारे करत नाचतात, हे असे संस्कार घेऊन आलेले लोक हे आपले राजकीय नेते होऊ शकतात का? आपले लोकप्रतिनिधी होऊ शकतात का? तुम्ही निर्णय घ्यायचा आहे, कदाचित तुम्ही त्यांना मानू शकता आपलं, पण हे असली महाराष्ट्राची संस्कृती कधी नव्हती आणि कधी घडू द्यायची नाही, हा निर्धार आपण आज करायचा आहे. कर्जतला मी लहानपणापासून येत आहे. अनेक वर्ष मध्ये जो विकास रखडलेला होता त्याला आपण चालना देण्याचा प्रयत्न केली. परत हे दोन वर्षात मी ऐकतोय की ठेकेदारांचं राज्य सुरू झालंय आणि जनतेचा आवाज इथे कमी ऐकला जातो. दादागिरी वाढत चाललेली आहे. कोणाची जडी जमीन असेल ती हडपण्याचा प्रकार चालू आहे. चिंदी चोर असतील, गळीतले गुंड असतील, हे फिरवण्याचा प्रयत्न चालू आहे. सामान्य नागरिकांवर हात उठवण्याचा प्रयत्न होत आहे, तो त्या गद्दार आमदाराकडून होत आहे. आज मी त्याला इशारा देतोय, तेवीस तारखेला सरकार आमचं येत आहे आणि सरकार आल्यानंतर लपायला जागा मिळणार नाही, छुपायला जागा मिळणार नाही, पळून जायलाही देणार नाही. जे काय ते भर जनतेतच होणार आहे. याद राखा, जर एकालाही जरी धमकवला तरी तुम्हाला बर्फाच्या लादीवर झोपवण्याची जबाबदारी माझी असेल. याद राखा, लावूनच दाखवा कोणाला तरी हात. काहीतरी उगीच दाखवायचं. स्वतः पळाले होते सुरतला, तिथून गुवाहाटीला, कुठच्या स्थितीत हलत डुलत गेले होते गुवाहाटीला आपल्याला माहिती आहे. मग त्यांचे गद्दारांचे ते नेते एकनाथ शिंदे असो किंवा हे स्वतः इकडचे असो, पण आज ही लढाई जी आहे ही फक्त काही गद्दार विरुद्ध निष्ठावंत नाहीये, त्यापेक्षाही खूप मोठी राहिली आहे लढाई.
जसं नितीनजींनी सांगितलं की आपण मुंबईच्या हाकेच्या अंतरावर आहोत. मुंबई ही तुमची आमची सर्वांची महाराष्ट्राची राजधानी आहे आणि ह्याच मुंबईला भाजप असेल, दिल्लीला असेल, तोडून गुजरातला जोडता येत नाही. ह्याच मुंबईला केंद्रशासित करता येत नाही, कारण त्यांना माहिती आहे आपण सर्व रस्त्यावर उतरू. मराठी माणूस असेल, आम मुंबईकर असेल, हा रस्त्यावर उतरेल, कुठच्याही भाषा बोलीचा असेल. मग काय करायचं? मग निवडणुकीत प्रयत्न करायचा. आपण मुंबई जिंकताही आली नाही तर आता शेवटचा प्रयत्न ह्या भाजपचा आहे की मुंबईला अदानीच्या घशात फुकटात टाकायचं. हे खरं सांगत आहे मी, तुम्ही देखील येऊन पहा. आजच्या घडीला म्हणजे ज्या मागच्या दोन तीन आठवड्यामध्ये निवडणूक लागायच्या आधी नितीनजी जे मंत्रिमंडळाच्या बैठका झाल्या, जे निर्णय झालेले आहेत, त्याच्यात काही निर्णय असे झाले, चला टोल माफी, काय तर पन्नास रुपये आता नागरिकांना भरायला नाही लागणार मुंबईच्या टोलवर. ठीक आहे, आपल्याला वाटतं अरे वा पन्नास रुपये मला भरायला नाही लागणार, पण ज्या मिनिटाला आपण पन्नास रुपयाची सूट घेतो त्याच मिनिटाला त्याच निर्णयाच्या आड घेऊन अदानीला पन्नास हजार कोटीची जमीन फुकटात दिली जाते. मुंबईमध्ये जवळपास एक हजार ऐंशी एकर तुमचे आमचे सामान्य नागरिकांचे, मुंबईकरांचे, ह्या महाराष्ट्राचे अदानीच्या घशात फुकटात घातलेले आहेत. आणि हे मी एवढ्यासाठी सांगत नाही की मुंबईला धोका आहे किंवा आम्हाला धोका आहे. हा धोका संपूर्ण महाराष्ट्राला जो आज मुंबई गिळायला निघालेला आहे, उद्या ह्याचं स्वप्न असेल की महाराष्ट्राचं नाव एक तर गुजराष्ट्र करावं किंवा अदानी राष्ट्र करावं. हे भाजपच्या मनात आहे. आज जे मुंबई गिळायला निघालेले आहेत ते उद्या कर्जत गिळतील, उद्या अजून काही गिळतील, खोपोली गिळतील, अजून काय काय गिळायला लागतील, कारण सगळं काही पाहिजे त्यांना, ते फुकटात पाहिजे, एक रुपया त्यांचा द्यायचा नाही त्यांना. किती लोकांची इथे स्वप्न आहेत की मुंबईत स्वतःचं घर असावं, जरा हात वरती करून दाखवा. सगळ्यांचेच ना. चला मी तुम्हाला एक चॅलेंज देतोय, उद्या येऊन मंत्रालयात जा आणि सांगा की साहेब आम्हाला एक इंच फुकटात पाहिजे, एक स्क्वेअर फूट फुकटात पाहिजे. मिळेल कोणाला? नाही मिळणार. मग जर आपल्या महाराष्ट्रातल्या जनतेला एक स्क्वेअर फूट फुकटात मिळत असेल मुंबईत, तर मग हे अदानी कोण लागून जातात आपले की त्यांना एक हजार ऐंशी एकर फुकटात मिळतात. पण हे सगळं जेव्हा चालू असतं, हे लपवण्यासाठी वेगळ्या वेगळ्या योजना काढण्याचा प्रयत्न करतात. मध्यंतरीच्या काळात ती एक योजना नवीन आली, लाडकी बहीण. लाडकी बहीण, त्याच्यावर खरं तर आता ते तीन पक्ष आहेत, महाझुटी, महायुती नाही महाझुटी, ते किती एकत्र तुम्हाला एका ह्याच्यातूनच कळतं. लाडकी बहीणचं होर्डिंग एक कोणीतरी पूर्ण पिंक करून टाकतं, दुसरं कोणीतरी मुख्यमंत्री नावच घालून टाकतं, तिसरं स्वतःच नाव लावतं, चौथा असा फोटो येतो देवा भाऊ देवा भाऊ सगळं मिळून आपणच खाऊ. पण आज त्या लाडकी बहीणमधून किती मिळणार आहेत पैसे तुम्हाला? किती मिळतात? किती महिलांना विचारतोय मी, पंधराशे ना? तुम्हाला पण येतात की काय? नाही ना? बघा, नाही तर एक सरकारमध्ये काही होऊ शकतं, या भाजपामध्ये काही चमत्कार होऊ शकतो. तुम्हाला सांगतो कसा. आज आपल्याला हे सांगतात की आम्ही लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये देऊ. दहा वर्षापूर्वी दोन हजार चौदा मध्ये प्रधानमंत्री महोदयांनी काय सांगितलं होतं आपल्याला? किती लाख देणार होते? किती लाख देणार होते? पंधरा लाख. आता डोळे बंद करा, आणि उघडा या दोन हजार चोवीस मध्ये आलात, पंधरा लाखामधून किती शून्य काढले? हा, तुम्हाला पण पाहिजे? नाही, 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 त्यांना पण पाहिजे. थोडी गडबड झाली, पण पंधरा लाखावरनं पंधराशे वर आलेत. दहा वर्षात त्यांनी किती शून्य काढले बघा. आणि तुम्हाला एक सांगतो, जर चुकून ह्या भाजपचं सरकार, या मिंदेंचं सरकार, गद्दारांचं सरकार डोक्यावर बसलं ना आपल्या, तर उद्याच्या काळी आपल्याला एकशे पन्नास रुपये द्यायलाही यांना लाज वाटणार नाही. खोटं बोलत नाहीये, मागच्या आठवड्यातली बातमी आहे, पेपरमध्ये बघा, फोटो आले. योगी आदित्यनाथजींनी युपी मध्ये तीनशे रुपयाच्या चेकचा वाटप केलाय. आणि हे एवढे निर्लज्ज लोक आहेत, भाजपा असतील किंवा एकनाथ शिंदेवाले असतील, की ह्यांनी जेव्हा आता गेल्या दोन वर्षात आपल्या शेतकऱ्यांना काही आपत्ती आली, मग गारपीट झाली, कधी अवकाळी पाऊस आला, कधी सततचा पाऊस लागला, कधी पूर आला, कधी दुष्काळ आला, नुकसान भरपाई म्हणून शेतकऱ्यांना पन्नास रुपयाचा चेक, पंचवीस रुपयाचा चेक हे पण वाटप करून झाले. पण ह्या पंधराशेनी काही परवडतं का? काही चालतंय का घर? नाही चालत. आज महिला ज्या आहेत आपल्या राज्यातल्या असतील, आपल्या देशातल्या असतील, फक्त घरं नाही चालवत तर समाज पण चालवतात, ऑफिसमध्ये तेवढंच काम करतात, मेहनत घेतात, शिक्षिका असतील, ऑफिसमध्ये मॅनेजर असतील, मोठ्या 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 पदांवर महिला आहेत. आणि ह्याच महिला समाजाचा कणा आहेत, घराचा कणा आहेत, घर चालवतात, समाज चालवतात. या महिलांसाठी उद्धव साहेबांनी सांगितलेलं आहे की आपलं सरकार आल्यानंतर फक्त पंधराशे नाही तर महालक्ष्मी योजनेत दुप्पट करून तीन हजार रुपये प्रति महिना आपण प्रति महिलेला देणार आहोत. फक्त एवढंच नाही, सहा सिलेंडर आपण वर्षाला मोफत देणार आहोत. एवढंच नाही, जसं मी सांगितलं, आपण कधी कधी शहराकडे येता, कधी गावाकडे जाता, कधी माहेरी जाता, कधी सासरी जाता, कधी मुलांना शाळेत सोडायला जाता, कधी कामावर जाता. आणि
आपले साहेब पर्यटन मंत्री त्या ठिकाणी होते. पर्यटन मंत्री असताना सर्वात जास्त निधी पर्यटन म्हणून या ठिकाणी गेला दिला. पण अडीच वर्षानंतर आपली सत्ता त्या ठिकाणी गेली. या ठिकाणी कित्येक फार्म हाऊस या ठिकाणी माझ्या मतदारसंघामध्ये आहे. या ठिकाणी कित्येक रिसॉर्ट या ठिकाणी आहे, पण त्या ठिकाणी ते पर्यटक येतात आणि परत मुंबई आणि पुण्यासारख्या ठिकाणी निघून जातात. पण या ठिकाणी पर्यटन डेव्हलप झालं, या ठिकाणी पर्यटनाचा विकास डेव्हलप झाला तर त्या ठिकाणी माझ्या प्रत्येक ग्रामीण भागाच्या प्रत्येक कुटुंबाला त्या ठिकाणी रोजगार त्या ठिकाणी मिळेल. यासाठी प्रयत्न करण्याची गरज आहे. या मतदारसंघामध्ये साहेब फिरत असताना गेले दहा पंधरा दिवस प्रत्येक वाडी वस्तीमध्ये सगळ्यांनी एकच विश्वास त्या ठिकाणी दिला की येणाऱ्या दिवसामध्ये तू माझ्याकडे आला नाही तरी चालशील, पण तू दुसऱ्या गावात जा, दुसऱ्या गावातून ते गेलं तेच त्या ठिकाणी सांगतात. त्यांचं प्रत्येकाचं एकच त्या ठिकाणी म्हणणं आहे की या या मतदारसंघामध्ये गेले अडीच वर्ष प्रत्येक मनामध्ये त्या ठिकाणी एक वेगळ्या पद्धतीचं घर जे निर्माण केलं, त्याच विश्वासाने, त्याच भाऊ, त्याच मुलगा या नात्याने प्रत्येकाचा आशीर्वाद त्या ठिकाणी आहे. मी आदित्य साहेबांना जास्त पुढच्या दोन मिटिंग असल्यामुळे जास्त बोलता येत नाहीये. मी त्यांना फक्त तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने, महाविकास आघाडीच्या साक्षीने एकच शब्द त्या ठिकाणी देणार आहे आणि त्या ठिकाणी थांबणार आहे. या वीस तारखेला दोन नंबरला मशाले चिन्ह आहे. त्या मशाले चिन्हावर माझी कर्जत खालापूरची मायबाप जनता ही त्या ठिकाणी मशाला चिन्हावर वोट तर देणारच आहे. पण तेवीस तारखेला या मतदारसंघामध्ये एक चमत्कार घडेल आणि मला एक विश्वास आहे, महाविकास प्रत्येक कार्यकर्ता ठिकाणी विश्वास आहे, कमीत कमी वीस हजारच्या पुढच्या फरकाने या मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीचा आमदार त्या ठिकाणी झालेला असेल, हेच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
करत्यानो, आता आपल्या समोर तीन मातब्बर उमेदवार या कर्जत एकशे एकोणनव्वद विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. महेंद्रजी थोरवे हे शिंदे गटाचे आणि धनुष्यबाणावरती आहेत आणि रिक्षा या चिन्हावरती अपक्ष उमेदवार हे घाले साहेब आहेत आणि आपले उमेदवार नितीनजी सावंत हे आहेत. सद्यस्थितीत आता मी जवळजवळ नऊ दिवस सातत्याने नितीनजी सावंत यांच्या प्रचार दौऱ्यामध्ये फिरतो आहे. मी सुद्धा भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा उमेदवार म्हणून मागे दोन वेळा विधानसभा निवडणुका लढवलेल्या आहेत. आमचे गुरु कैलासवासी कॉम्रेड माधवराव मोकाशी, कॉम्रेड नाना पवार, बाळासाहेब आलेकर वगैरे मंडळी ह्या मतदारसंघामध्ये सद्यस्थितीमध्ये क्रमांक एक वर नितीन नितीनजी सावंत हे चालत आहेत. हे चित्र स्पष्टपणे दिसत आहे. मित्रांनो, दोन ससे, दोन टगे ससे आपसा आपसामध्ये भांडतात, एकमेकांच्यावरती कुरघोडी करतायत, ते धावतायत, परंतु ते मध्येच रणांगणामध्ये झोपणारे आमचा कासव नितीनजी सावंत हे सहजगत्या शंभर टक्के ते निवडणूक जिंकणार आहेत हे येथील उपस्थितीवरनं दिसत आहे. कारण आपल्या जवळ ज्या व्यक्तीकडे, ज्या नेतृत्वाकडे एकनिष्ठ शिवसैनिक असतात तो राजा भल्या मोठ्या साम्राज्यशाहीला औरंगजेबाला सुद्धा हरवतो.
असा छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलेला आहे. आणि म्हणून या एकनिष्ठ सैनिकांच्या आधारावर नितीनजी सावंत हे शंभर टक्के विजयी होतील. मी काही जास्त बोलत नाही. नितीनजी सावंत यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि तेवीस तारखेची दिवस आम्ही विजयाचा दिन ही साजरा करण्यासाठी आतुरतेने वाट पाहत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि अगदी थोडक्यात बोलते की लाडकी बहीण ही लोकसभेनंतरच का झाली, आधी का नव्हती? कारण त्यांना त्यांचा निकाल थोडक्यात समजलेला, म्हणून पंधरा लाखावरून पंधराशेवर आणून बहिणीला ठेवली. दुसरी गोष्ट म्हणजे की भाव कधीही बहिणीला लग्नात कन्यादान केलेला जाहिरात करत नाही, पण आज ह्या लोकांनी बहिणीची जाहिरात करून ठेवलेली आहे. काय मान्य आहे का? हे मान्य आहे का? मग आपल्याला कुठल्याही परिस्थितीत हे सरकार बदलायचं आहे आणि आपले महाविकास आघाडीचे आदरणीय नितीन दादा सावंत यांना बहुसंख्य मतांनी विजयी करायचं आहे. माझ्या महिला भगिनींनी पदर खोसून कामाला लागायचं आहे, एवढंच बोलते या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई.
हमारा ये मशाल नितिन सावंत दादा की तरफ से बीस तारीख को खुशहाल वाला मिसाल एक सूर्योदय होगा, जिसमें कर्जत की छवि बदलेगी. उद्धव बाला साहब ठाकरे जिंदाबाद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.